तर अवघ्या 10 ते 15 दिवसांवर तुमची परीक्षा येऊन ठेपली आहे. आता मला तो प्रसंग अगदी जसाच्या तसा आठवतो की आमची तेव्हा MHCET अशी परीक्षा होती. आता नीट आहे. MBBS एंट्रन्ससाठी MHCET होती आणि ती परीक्षा अशीच 10 दिवसांवर येऊन ठेपलेली असताना एक खूप पूर्वी 1998-99 साली जेव्हा एंट्रन्स सुरू झाली तेव्हा एक विद्यार्थिनी होती नांदेडमधून चमकलेली आरती पहिनकर. आरती पहिनकर ती त्या बॅचची पहिली एंट्रन्सला क्वालिफाय झालेली 2-3 विद्यार्थिनींपैकी एक डॉक्टर. तर ती आमच्या क्लासमध्ये आली आणि आमच्या सगळ्यांच्या मनातल्या शंका विचारायला आमच्या सरांनी आम्हाला अपॉर्च्युनिटी दिली, मौका दिला. मग आता मी तेच इमॅजिन करतोय की तुमच्या मनात काय काय प्रश्न असतील, काय काय भावना असतील, काय काय संदिग्धता असेल. परीक्षा 15 दिवसांवर येऊन ठेपलीये, कसं करू, काय होईल, कसं होईल, काय रिवाईज करू, काय रिवाईज करू नये, हा तर टॉपिक राहूनच गेला, हे तर कधी वाचलंच नाही, हे अवघड आहे म्हणून ह्याच्याकडे पूर्णपणे 2 वर्षात दुर्लक्ष केलंय, किंवा जे सोपं येते तेच रिवाईज करून आपला अजून कॉन्फिडन्स वाढवायचा का, जेणेकरून आपला अभ्यास झाला अशी फिलिंग येईल आणि आपले मार्क सिक्युअर होतील अशी भावना मनात जाणेल, किंवा बरेच काही, किंवा धरसोड होते अशा परिस्थितींमध्ये. फिजिक्स करू का मॅथ्स करू का बॉटनी करू का झुऑलॉजी करू का केमिस्ट्री 1 करू 2 करू, एखादा तास किंवा अर्धा तास सुद्धा केल्यानंतर मनाला चैन पडत नाही, काय करू काय नाही करू अशी हुरहुर होते. पण सगळ्यात महत्वाचा सुद्धा आणि सगळ्यात महत्वाचं नाही सुद्धा असा हा पिरियड आहे. महत्वाचा पिरियड याच्यासाठी की हा फेज असतो, ही पिरियड असते, ही जी दशा असते तुमची, त्या दशेमध्ये सर्वात महत्वाचं स्वतःला कंपोज आणि काम ठेवणं. आता इथे तर मी आलोय, पण माझ्या OPD मध्ये बरेचसे असे विद्यार्थी येतात की 10 दिवस उरले परीक्षेला आणि काही समजत नाही, लॉस्ट वाटतं, विसरल्यासारखं वाटतं, थॉट ब्लॉक झाल्यासारखं वाटतं. मग प्रत्येक विद्यार्थ्याला प्रत्येकाच्या मनात एक प्रश्न विचारायचा आपण स्वतःला, आपण कुठल्या कॅटेगरीत बिलॉंग करतो, ॲव्हरेज, अबोव्ह ॲव्हरेज, टॉपर, 100% पहिल्या 3 मध्ये येणार. ही सध्या स्वतःच्या मनात एक खूणगाठ बांधून घ्या की आपलं पोटेन्शियल काय आहे. आपलं पोटेन्शियल जे आहे त्याच्यामध्ये वाढ होऊ शकते, पण त्याच्यामध्ये घट होऊ नये. आपलं पोटेन्शियल, आपली जी कॅपॅसिटी आहे त्या कॅपॅसिटीमध्ये घट होता कामा नये. कळतंय तुम्हाला? तुमचा जो काही मजबूत एरिया आहे, जर समजा एखाद्याचा असेल फिजिक्स वीक असेल, पण त्याचा स्ट्रेंथ अशी असते की त्याचा बायोलॉजी आणि केमिस्ट्री खूप स्ट्रॉंग असतात. फिजिक्समध्ये एखाद्या वेळेस थोडंसं मायनस झालं तर चालेल, पण जी माझी स्ट्रेंथ आहे त्याच्यात अजिबात डिक्लाइन व्हायला नको. ह्या विचाराची आपण सोबत करायची, ह्या विचाराला धरून आपण पुढे जायचं. दुसरी गोष्ट अशी की ही जी बेचैनी आहे, अस्वस्थता आहे, इतकी जास्त वाढत जाते, इतकी जास्त वाढत जाते, त्याच्यामुळे काय होतं की आपल्या मनात जी आपली प्रोसेसिंग टेंडन्सी असते. आता एखादा प्रॉब्लेम आला, एखादा मल्टिपल चॉईस क्वेश्चन आला, तो मल्टिपल चॉईस क्वेश्चन आपण थंड डोक्याने सोडवला तर अगदी व्यवस्थित सोडवतो. पण जेव्हा मनावर ताण असतो, जेव्हा मनावर ओझं असतं, जेव्हा मनावर खूप जास्त बर्डन असतं, तेव्हा तेच उत्तर बरोबर येण्याची शक्यता चुकते. तुम्ही आता नागेशला आठवत असेल, आमच्या बॅचमध्ये जशा तुमच्या मॉक टेस्ट होतात दर रविवारी, सरप्राईज टेस्ट, ह्या टेस्ट, त्या टेस्ट, अशा भरपूर टेस्ट व्हायच्या. त्या टेस्टमध्ये नेहमी टॉपर विद्यार्थ्यांची एक यादी लागायची. पण जेव्हा आमची फायनल परीक्षा झाली आणि जेव्हा असे काही विद्यार्थी निघाले की जे डायरेक्ट KEM, Nair, Sion, Vijay ह्याच पठडीला गेलेले विद्यार्थी हे असे होते की ज्यांची टॉपर्समध्ये कधीच नावं दिसली नाही आणि ज्यांची म्हणजे काही काही सरप्रायझिंगली अशी नावं होती की ज्यांच्याबद्दल चपराशी सुद्धा डोळे झाकून म्हणेल की ह्याला तर MBBS मिळणारच, त्यांना अपयशाला सामोरं जावं लागलं. मग ह्याच्या मागचं कारण काय विचार करू शकता? ज्याने वर्षभर खूप चांगल्या प्रकारे परफॉर्म केला आहे, त्याने खूप जास्त दडपणाखाली, ताणतणावाखाली जर ती परीक्षा दिली तर त्याचा जो परफॉर्मन्स आहे तो नक्कीच ढासळणार. ॲट the same time जे विद्यार्थी ह्या मनस्थितीत गेलेत की वर्षभर, 2 वर्षभर मी माझ्या स्वतःला, माझ्या स्वतःच्या प्रामाणिकतेला पूर्णपणे न्याय दिला आहे आणि माझ्या ज्या हातात आहे त्या गोष्टी मी 100% त्याच्याच प्रामाणिक राहीन, त्या गोष्टी फॉलो करेन, अशा मनस्थितीत जे विद्यार्थी गेले ते विद्यार्थी डायरेक्ट महाराष्ट्रात 10वा रँक आला असा एक विद्यार्थी आमच्या, मी नाव नाही घेऊ शकत, पण कुठेच नव्हता. म्हणजे त्याला black horse of the race असं म्हणतात इंग्लिशमध्ये. पाहताना घोडेस्वारी जी असते, घोडेस्वारीमध्ये पांढरे घोडे, सोनेरी घोडे असे वाटतात की ते एकदम रुबाबदार मस्त दिसतात आणि ते घोडेस्वारीत नंबर 1 मिळवतील. पण काळा घोडा हिरमुसलेला कोपऱ्यात उभा असतो, कोणीच इमॅजिन करत नाही की तो रेसमध्ये पहिला येईल, आणि हा काळा घोडा सुसाट सुटतो आणि पहिला रँक मिळवतो. तशीच काही परिस्थिती ह्या विद्यार्थ्यांची झाली. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे की आपलं मन, आपलं स्वतःचं थिंकिंग प्रोसेस हे अगदी व्यवस्थित ठेवणं याला खूप जास्त महत्त्व आहे. दुसरी गोष्ट, आता परीक्षा जवळ आली, परीक्षा जवळ आली, काय करायचं काय नाही करायचं, चला 24 तासातलं आपल्याला जेवढं शक्य आहे तेवढं करायचं. 4-4 5-5 तास चहा 4-4 5-5 कप चहा प्यायचा, कॉफी प्यायची, 4 तास झोप घ्यायची, 3 तास झोप घ्यायची. परीक्षा हॉलमधून आमच्याकडे हॉस्पिटलमध्ये तातडीनं धावपळ करून उलट्या आल्या, चक्कर आली, कोसळले, समजत नाही, घाम आला, थरथर येऊन बेशुद्ध होऊन पडले, असे विद्यार्थी कमी नाहीत. त्याच्यामुळे मी दोन गोष्टी काय म्हणलो की हा पिरियड तुमच्यासाठी महत्त्वाचा कशासाठी आहे, तुम्ही स्वतःला मन शांत ठेवणं, तुम्ही स्वतःचं पोटेन्शियल ओळखून त्या पोटेन्शियलचा 100% वापर करणं. पण हा पिरियड महत्त्वाचा कशासाठी नाहीये याचं एक उत्तर हे की ह्या वेळेस तुम्ही आटापिटा खूप जास्त करून काहीही निष्पन्न होणार नाही.
दोन प्रकारच्या मेमरीज असतात मेंदूमध्ये, recent memory and long term memory. ठीक आहे. लॉंग टर्म मेमरीला खूप जास्त महत्व असतं. तुमच्या प्रत्येकाला जर मी विचारलं, तुमची प्राथमिक शाळा सांगा, तुमच्या प्राथमिक शाळेत तुमच्या मुख्याध्यापिकांचं नाव सांगा, तुमच्या पाचवीमध्ये तुम्हाला मराठी शिकवणाऱ्या बाईंचं नाव सांगा, तुम्ही अगदी टिप ऑफ the tongue उत्तर द्याल. ते कशामुळे सांगता? Long term memory. पण जर तुम्हाला 2 दिवसापूर्वी एखादा जर क्वेश्चन असेल, एखादा जर कन्सेप्ट असेल, तो खरंच क्लिष्ट असेल, तो मनापासून तुम्हाला उमगला नसेल, समजला नसेल, तर तो आज तुम्हाला रिकॉल करणं अवघड जातं. त्याच्यामुळे लॉंग टर्म मेमरीला सुद्धा तितकंच जास्त महत्व जातं. म्हणजे काय, की 50 पानं राहिलेत, 50 पानं वाचलेच नाहीयेत आणि त्या 50 पानाचा सिलेबस तुम्हाला 72 तासात कंप्लीट करायचा म्हणून जे तुमची स्ट्रेंथ आहे त्याच्यावर पाणी टाकून या 50 पानांवर जर तुम्ही कॉन्सन्ट्रेट केलं तर हे पण गेलं आणि ते पण गेलं, अशी परिस्थिती होते. त्याच्यामुळे महत्वाचं माझं सांगणं, स्वतःची अति ओढाताण करू नका. स्वतःला एक प्रश्न विचारा. तुम्ही मित्र, मैत्रीण, आई, वडील, भाऊ, बहीण, टीचर, तुमचे काउन्सिलर यांच्याशी काहीच बोलू नका, पण स्वतःशी विचारा, स्वतःशी प्रामाणिकपणे संवाद साधा की वर्षभरात 100% जर ऑपॉर्च्युनिटी मिळाली तर 100% पैकी किती टक्के मला मार्क मिळतील मी स्वतःला प्रामाणिकपणे अभ्यास करण्यासाठी वेळ देण्यासाठी. आतताईपणासाठी नाही म्हणत आहे मी. माझ्याकडे मी म्हणलो जसं पेशंट येतात की 4च तास झोपायचं, डोळे एवढे सुजलेले, रक्तात तपासण्या केल्या तर भरपूर रिपोर्ट्समध्ये फॉल्ट येतात, असं नाही. पण कमीत कमी 100 पैकी 80 वेळा तरी तुम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न केले, तुम्ही स्वतःशी प्रामाणिकपणे असाल, वागला असाल, तुम्ही वेळ स्वतःला दिला असाल, त्याच्यात थोडेसे plus and minus it's okay, पण तुम्ही जर प्रामाणिक असाल तर तुम्हाला नक्कीच या परीक्षांमध्ये यश मिळेल. ठीक आहे. दिवस उलटून गेले आम्हाला सोबत राहून, म्हणजे आम्ही 12वी पर्यंत CETचं प्रिपरेशन पर्यंत करेपर्यंत सोबत होतो. योगायोगानं मी मनोविकार शास्त्रात पदवी घेतली आणि आम्ही दोघे अटॅचमध्ये होतो. पण आता तुम्हा प्रत्येकाला जर साधी गोष्ट आहे, मी जर विचारलं तुम्हाला जेवणात काय आवडतं, 30% म्हणतील मला गोड आवडतं, 30% म्हणतील मला चायनीज आवडतं, 30% म्हणतील मला महाराष्ट्रीयन आवडतं, 30% म्हणतील, काही जण म्हणतील मला पंजाबी आवडतं. बरोबर आहे. साधी कॉमन सेन्सची गोष्ट आहे ना. एक गोष्ट एखाद्या मुलाला किंवा मुलीला आवडते ती प्रत्येकाला आवडेलच असं असतं का? एखादा चॅप्टर, एखादा कन्सेप्ट, एखादा विषय एखाद्याला सोपा जातो म्हणून प्रत्येकाला सोपा जातो का? थोडंसं त्याच्या खाली जाऊन हे जे परीक्षेचे पॅटर्न्स आहेत ते परीक्षेचे पॅटर्न्स तुमची कॅपॅसिटी असून सुद्धा प्रत्येकाला तेवढ्याच तत्परतेनं जमतील असं नाही. बरोबर? मग ह्याचंच तुम्हाला गणित कुठे उमगेल? आमच्या वेळेस बोर्डाला खूप जास्त महत्व होतं. बोर्डामध्ये PCB, PCM अशी सरासरी काढली तर ते 99.99 पर्यंत जाणारे असंख्य विद्यार्थी होते. आणि या फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजीची थेअरीची जर सरासरी काढली ती 51-52 जरी आली तरी हे MHCET अशी चुटकीसरशी क्रॅक करायची म्हणजे काय, की आपण थेरॉटिकली एखादा कन्सेप्ट इलाबोरेट करतो ती कॅपॅसिटी वेगळी, मल्टिपल चॉईस क्वेश्चन्सला सामोरं जाण्याची कॅपॅसिटी वेगळी. तर ही कॅपॅसिटी प्रत्येकामध्ये 100% असतेच असं नाही. आता माझं थोडंसं निगेटिव्हिटीकडे जाते, take it with a big pinch of salt. Nagesh माझा हक्काचा आहे म्हणून मी ही गोष्ट इथे बोलतो. नांदेडमधल्या कित्येक कोचिंग क्लासेसमधून मला आमंत्रण येतात तेव्हा मी ही गोष्ट क्लॅरिफाय करतो की मी जेव्हा बोलेन तेव्हा प्लॅन बी बद्दल नक्कीच बोलणार. काय असतं plan B? Hope for the best, be prepared. विजयोपि स्वीकर्तव्यः प्रशांत चेतसा, पराजयोपि स्वीकर्तव्यः अपराजितेन मनसा. विजय मिळाला, तुम्हाला चांगले मार्क मिळाले, भरभराट झाली, सगळ्यांनाच आनंद आहे. पण जर तुम्हाला यश नाही मिळालं तर माझा पराभव झालेला नाही अशा परिस्थितीत पुढे जाण्याचं बळ तुमच्याकडे असायलाच हवं. ते नाही तर काय? ही जी भूमिका आहे ती भूमिका प्रत्येक माणसामध्ये असते, प्रत्येक घरामध्ये काम करणाऱ्या गृहिणीकडे असते. आज घरातली कणिक संपली, पीठ संपलं म्हणून खिचडी टाकू असा इतका कॉमन सेन्स म्हणून गृहिणी जर विचार करते तर ती कॅपॅसिटी आपल्या विद्यार्थ्यांमध्ये सुद्धा असायलाच हवी. त्याच्यामुळे be ready for plan B. महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये पहिल्या टॉपर्समध्ये येणारा विद्यार्थी असो, डिस्टिंक्शन होल्डर असो किंवा गोल्ड मेडलिस्ट असो किंवा कोणीही असो, प्रत्येक विद्यार्थ्याला एक्झाम हॉलमध्ये पाय ठेवताना हृदयात धडधड होणं, अस्वस्थ वाटणं, हातापायाला थोडंसं कापरं भरणं, घसा कोरडा पडणं, ह्या सगळ्या गोष्टी होतातच. कोणी छाती ठोकपणे नाही सांगत की मी भारतात पहिला येणार आहे, दुसरा येणार आहे, तिसरा येणार आहे. ती कुठलीही परीक्षा असो, ही जी भीती असते ती भीती थोड्याफार प्रमाणात तारक असतेच. पण याच्याही पलीकडे सगळ्यांनी अभ्यास केलेला आहे, पण काही नशिबाच्या गोष्टी तर मी म्हणणार नाही, पण काही गोष्टी अशा असतात की त्या आपल्याला प्रत्येक वेळेस तेवढ्याच 100% तत्परतेनं अनालाइज नाही करता येत. जसं मी म्हणालो, मे बी तुमच्यापैकी काही विद्यार्थ्यांना जर मी एखादं सांगितलं, एखादा टॉपिक इथे शिकवा, एकदम उत्कृष्टपणे शिकवतील. पण तोच जर तुम्ही MCQ solve करा, तिथे जो माहोल असतो, तिथे शेकडो विद्यार्थी असतात, पालक असतात, नवीन एक्झाम सेंटर असतं, काही जणांची एखाद्या गोष्टीनंतर खूप अस्वस्थ होण्याची प्रक्रिया खूप जास्त असते. असं काही झालं किंवा सैरभैर झालं किंवा काहीही झालं की ऐनवेळेस ते प्रोसेस नाही होऊ शकलं आणि मार्क कमी पडले, तर हिरमुसून जाऊ नका, असं गृहीत धरू नका. पराजयोपि स्वीकर्तव्यः अपराजितेन मनसा. आपला पराजय झालाय तर तो पराजय झाला नाही अशा मनस्थितीने समोर जा. आता पुढची गोष्ट की MBBS झाला किंवा IIT JEE मधूनच क्वालिफाय झाला म्हणून सगळं सोनं आणि हिरे आणि जड जवाहीर असं अजिबात नाही.